नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचं लोणचं. बघा किती छान आणि सुंदर झालेलं आहे. तर चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी ना 3 कैऱ्या घेतलेल्या आहे, 2 लहान साईजच्या आणि एक थोडी मोठी आहे. आता आपण याला कट करून घेऊया. इकडचं कापून घ्यायचं पहिलं. कैरीच्या फाका आहे ना, तुम्ही लंब्या किंवा छोट्या करू शकता. मी इथं मीडियम साईज करते. याच्यात असे टाकून घ्यायचे. हे बघा, आपली पूर्ण कैरी कट करून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये मसाले टाकायचे आहे. इथं मी रामबंधूचा आचार मसाला घेतलेला आहे. तर याला 3 कैऱ्याला 3 चमचे मसाला टाकीत आहे मी. हे बघा, हे रामबंधूचा आचार मसाला आहे. तुम्हाला जेव्हा आवडत असेल तो घेऊ शकता, असं काही नाही की ह्योच घ्यावा म्हणून, कोणता पण घेऊ शकता. थोडी हळद टाकायची, अर्धा चमचा लाल मिरच पावडर टाकत आहे. मसाल्यामध्ये सगळं जास्त पण आहे ना, थोडं आणखीन चटपटे बनवण्यासाठी आपण थोडी लाल मिरची पावडर टाकत आहोत. अगदी थोडासा हिंग टाकायचा. याला आता मिक्स करून घ्यायचं. मसाला मिक्स झालेला आहे. हे बघा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं छानपैकी. इथं 2 मोठे चमचे मी तेल गरम करून आणि गार करून घेतलेलं आहे. आणि कधीच्याला बी तेल गरम करून गार करायचं आणि मगच टाकायचं लोणचामध्ये. हे बघा, आता मिक्स करून घ्यायचं. आणि तेल असं गरम करून गार केलं ना तर लोणचं जास्त दिवस खराब होत नाही, खूप वेळ टिकतं लोणचं. तुम्हाला आजचा हा video कसा वाटला कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला 1 किलोचं प्रमाण हवं असेल लोणचाचं तर ते पण मी तुम्हाला नक्कीच शेअर करीन तुमच्यासोबत. तुम्हाला जर हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की. बघा, आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर recipe नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला 1 किलोचं प्रमाण हवं असेल तर ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.